लाईन आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत काही गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असलेला प्रमुख आरोपी जो आहे बाबू गायकवाड त्याला हिल्लाईन लाईन पोलीस पु, पु, स्टेशनच्या तपास पथकाने आज सकाळी मोठ्या शितापीने अटक केलेली आहे यामध्ये गुप्त बातमीद्वार तांत्रिक विश्लेषण आणि याच्या अनुषंगाने आपण त्याला त्याच्यापर्यंत पोहोचण्यात आम्हाला यश आलेलं आहे आज सकाळी त्याला आम्ही लाइन पोलीस स्टेशनमध्ये वॉन्टेड असलेल्या एका आटेम टू मर्डरच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे गेल्या एक वर्षापासून विविध ठिकाणी आणि वेगवेगळ्या बातमीच्या आधारे आम्ही संबंधित गुन्हेगाराला पकडण्याचे प्रयत्न करत होतो परंतु आज हिल्लाईन पोलीस स्टेशनच्या तपास पथकाला यामध्ये यश या आलेलं आहे आज रोजी मान्य न्यायालयासमोर त्याला आम्ही हजर करून पुढील पोलीस कस्टडी घेत आहोत शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या एम पी डी एमध्ये पण तो वॉन्टेड होता त्यानुसार पण पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत यापूर्वी गुन्हेगारावर काही गुन्हे दाखल आहेत का यापूर्वी वेगवेगळ्या पोलीस स्टेशन अंतर्गत त्याच्यावरती सोळा गुन्हे दाखल आहेत आणि त्यापैकी एका गुन्ह्यात तो वॉन्टेड होता आणि एम पी डी एमध्ये पण तो वॉन्टेड होता